नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 18 जानेवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1900 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1700 रुपये, कमीत कमी भाव होता 1300 ते 1400 रुपये व गोल्टा व गोल्टी होती 600 ते 1300 रुपये आणि खाद होती 200 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 200 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2200 रुपये, सरासरी भाव होता 1525 रुपये, कमीत कमी भाव होता 500 रुपये व आजची गावठी कांद्याची आवक होती 50 नग. तसेच लाल कांद्याचे आजचे बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1630 रुपये, सरासरी भाव होता 1400 ते 1500 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1200 रुपये व खाद होती 200 ते 600 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 409 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1550 ते 1750, सरासरी भाव होता 1400 ते 1550, कमीत कमी भाव होता 1250 ते 1400 रुपये व गोल्टा गोल्टी होती 500 ते 1450 रुपये आणि खाद होती 250 ते 685 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 208 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1700 रुपये, कमीत कमी सरासरी भाव होता 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 651 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 13,500 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1611 रुपये, सरासरी भाव होता 1375 ते 1430 रुपये, कमीत कमी भाव होता 1200 ते 1300 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 630 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 502 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1681 रुपये, सरासरी भाव होता 1500 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 रुपये व गोल्टा व गोल्टी होती 300 ते 850 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 11,700 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1591 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 400 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 370 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1650 ते 1702 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1600 रुपये व कमीत कमी भाव होता 500 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 515 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1550 ते 1685 रुपये, सरासरी भाव होता 1475 ते 1525 रुपये व कमीत कमी भाव होता 500 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 527 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.